ठाकरेंचा पदाधिकारी कालच भाजपमध्ये, मनसे नेते राजू पाटलांना आज जाहीर ऑफर. भविष्यातल्या राजकारणाची संधी लक्षात घेऊन ठाकरे गटात असलेले युवा नेते ठाकरे गटाचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तिथे गेल्याबरोबर त्यांनी मनसेचे माजी आमदार राजू पाटील यांना राजकीय ऑफर दिली. आगामी महापालिका निवडणुकात आपण एकत्र काम करू, तुम्ही सोबत या, असं म्हात्रे राजू पाटील यांना म्हणाले. विधानसभा निवडणूक निकालानंतर लगोलग ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रे यांचा भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू होत्या. अखेर म्हात्रे यांच्या प्रवेशाने चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. महापालिका निवडणुकीसाठी दीपेश म्हात्रे यांनी जोरदार तयारी केली असून निवडणुकीत यश मिळवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. त्यासाठी राजू पाटील यांच्या साथीची गरज असल्याचे ते म्हणाले. भाजप कल्याण डोंबिवलीत ज्या प्रकारे काम करत आहे त्यांनी शहर विकासाचा नवा अध्याय लिहिला आहे. राजू पाटील आमच्यासोबत आले तर एकत्रित येऊन शहराला चांगले सरकार देऊ, असं दीपेश म्हात्रे यांनी म्हटलंय.
नाही, राजू पाटील यांनी मला कालच शुभेच्छा दिलेल्या आहेत. राजू पाटील साहेब, मी राजू पाटलांना विनंती करेन की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने आज भारतीय जनता पार्टी काम करते, आपणही आमच्यासोबत या, आपण एकत्र मिळून या कल्याण डोंबिवलीला एक चांगलं सक्षम सरकार देण्याचा प्रयत्न करूया.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.